नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या उत्तम वाढीसाठी बाळा पौष्टिक असणारे, बाळाची ताकद, बुद्धिमत्ता वाढवणारे बरेचसे पदार्थ पाहिलेले आहेत. आज आपण बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी, बाळाला तंदुरुस्त बनवण्यासाठी आहोत आणि त्याचे फायदेही जाणून घेणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण दररोज जो डाळ भातासाठी कुकर लावतो त्याच्यामध्ये आपण हा बटाटा उकडून घेणार आहोत. आता कुकर डाळ भातासोबतच तीन शिट्ट्यामध्ये हा बटाटाही व्यवस्थित उकडला जातो. आता या उकडलेल्या बटाट्याचे मी साल काढून घेणार आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये थोडंसं उकळलेलं पाणी घालून त्याची छान प्युरी तयार करून घेणार आहोत. बटाटा हा अगदी लवकर मॅश होतो, त्यामुळे त्याची छान दाटसर अशी प्युरी तयार व्हायला मदत होते. त्यानंतर मी गॅसवरती पॅन गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि आपण आपल्या चवीनुसार थोडासा गूळ याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर मी ही बटाट्याची आपण जी प्युरी तयार करून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहे. बटाटा हा vitamin C, B six, potassium, magnesium, zinc, iron, फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत असतो. आपल्याला जशी थिकनेस हवी आहे त्यानुसार आपण थोडंसं पाणी घालून हे छान गूळ तूप मिक्स करून घेऊया. गूळ हा ऑर्गॅनिक असल्यामुळे याला थोडासा काळसर रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे रवा घालून घेऊया. रव्याऐवजी तुम्ही शिजलेला भात किंवा तांदळाचं पीठ किंवा घरी बनवलेलं सॅरेलॅक असे पदार्थही याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळे याचे गुणधर्म आणखीन वाढतील. त्यानंतर मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घालून घेते. बटाटा हा पचनास हलका असतो, पचन सुधारण्यासाठी मदत करतो, त्वचेला तजेला देतो. बाळाचा पहिला आहार म्हणूनही बटाटा आहारात देता येतो. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, शरीरातील क्षारांचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, केसांच्या पोषणासाठी, उत्तम वजन वाढीसाठी, शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी बटाटा खूप फायदेशीर आहे. आता हे व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे शिजलं जातं. बटाटा अगोदर शिजलेला असतो, फक्त रवा शिजेपर्यंत ही खीर शिजवून घ्या. अगदी छान याची एक दाटसरपणा येतो. तुम्हाला जर हवा असेल तर याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून किंवा नारळाचं दूध घालून तुम्ही याची कन्सिस्टन्सी थोडीशी ॲडजस्ट करून बाळाला हे खायला देऊ शकता. अगदी सहा महिन्याच्या बाळाला हे आपण खायला देऊ शकतो, त्यामुळे बाळाचं उत्तम वजन वाढायला खूप चांगली मदत होते. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, बाळाच्या विकासातील भरपूरशा महत्त्वपूर्ण गोष्टी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळातपणात आईची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, तसेच भरपूर साऱ्या वस्तूंचे प्रोडक्ट रिव्ह्यू याबद्दल भरपूर सारे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.